नमस्कार मंडळी, मी कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी केली आहे. आणि ही जी माझी कढई आहे ना, ती भिडाची आहे आणि मोठ्या साईजची अशी आहे. बऱ्याच ताईंनी मला प्रश्न केला होता म्हणून मी सांगितलं. आता एक मोठा कांदा चिरून टाकला होता, तो परतल्यानंतर दोन अगदी छोटे छोटे टॅमॅटो टाकलेत आणि 1.5 चमचा तिखट टाकलं आहे. या भाजीमध्ये थोडंसं तिखट कमी टाकायचं. आता ही जी मी भाजी करते ना, ती 5 भाज्यांची मिक्स भाजी आहे. तर त्याच्यामध्ये ना 7 भाज्या आहेत बघायला गेलं तर. बघा, बटाटा आहे, वांगं आहे, पापडी आहे, परत ते घेवडा वगैरे आहे, म्हणजे बरंच काय. ज्या ज्या भाज्या आपल्याला आत्ता सध्या बाजारात मिळतात ना, त्या सगळ्याच भाज्या याच्यामध्ये आहेत. थोडंसं त्याच्यामध्ये डांगरसुद्धा आहे. आता ही भाजी सगळी टाकल्यानंतर परतून घेतली 2-3 मिनटासाठी. त्याच्यामध्ये धान्याचा कूट तो सुद्धा थोडासाच टाकला आहे. आपण ही भाजी ना कधीतरीच करतो, पण मला काय वाटतं आपण ही ना अधूनमधून पण केली पाहिजे. खूप टेस्टी बनते आणि मेन म्हणजे पटकन बनते. तर आता मी त्याच्यामध्ये धान्याचा कूट टाकल्यावर थोडंसं पाणीसुद्धा टाकलं होतं आणि तयार झाली आपली भाजी. चला तर मग बाय.